Raigad Thane जिल्ह्याची तहान भागवत उल्हास नदी ही पुढे खाडीला मिळते. या दोन्ही जिल्ह्यातून बारमाही ही नदी वाहत असल्याने लाखो कुटुंबांची ती जीवनदायिनी आहे. तर शेकडो पाणी योजना या नदीच्या पाण्यावर अवलंबून आहेत. मात्र नेरळ भागात नदीच्या परिसरात उभे राहणारे मोठमोठे गृहप्रकल्प यांचा विळखा नदीला पडलेला असल्याचे चित्र आहे. परिणामी एका बाजूला बांधकामासाठी बिनदिक्कत पाण्याचा बेमुसार वापर या गृहप्रकल्पातून बघायला मिळतोय, तर दुसरीकडे नदीच्या पाणी पातळीमध्ये घट झाल्याने नेरळ कर्जत सारख्या शहरांवर पाणी टंचाईचे संकट ओढावले आहे. नेरळ दहिवलीच्या पुढे धामोते ममदापूर भागातून नदीचा प्रवाह जात असताना त्या बाजूला अनेक गृहप्रकल्प उभे राहिले आहेत. अशात बांधकामासाठी नदीच्या पाण्याचा वापर केला जात आहे, तर गृहप्रकल्प पूर्ण झाल्यानंतर नदीतून थेट पाईपलाईन टाकून पाणी उपसा केला जात असून यासाठी कोणतीही शासकीय परवानगी न घेता हा स्वतःच्या मर्जीचा उद्योग बांधकाम व्यावसायिक करत आहेत. नुकतीच नेरळ ग्रामपंचायत हद्दीत नदीची पाणी पातळी घटल्याने पाणी टंचाईचे संकट ओढावले आहे. मात्र दुसऱ्या बाजूला बिल्डर लॉबी मात्र बिनदिक्कत पाण्याचा वापर करताना दिसत आहे. तेव्हा यावर अंकुश कुणाचा असा प्रश्न निर्माण झाला असून आता तरी शासनाच्या पाटबंधारे विभागाला जाग येणार आहे का हे पाहणे उत्सुक्याचे ठरणार आहे. Karjat Live साठी गणेश पवार, कर्जत.